आज घातले ते पण का घातले तुम्हाला पॉईंट दाखवतो. चांगला पॉईंट आहे प्री वेडिंगसाठी एकदम आणि एकदम भारी पॉईंट आहे. तो बघायला भेटलेला आहे. ते गोव्याला आपला जसा आहे त्याचा सेम एकदम प्री वेडिंग सारखा बेस्ट पॉईंट आहे. नाही एसके काय बोलते, कसं आहे एसके?
आणि इथे चर्च आहे बघा आतमध्ये.
आपण गोव्याला पॉईंट शोधतो ना. हा चर्च आहे इकडे पहिल्यांदा आणि खूप मस्त आहे.
चर्च बघा ना.
मग आहेच आपली कला मम्मा पप्पा को टू do do to.
बाई ग.
इथे नाव आहे पिल्लू चिल्लू किल्लू,
तू कोण दिसतो बाबू?
संतू मॉम संतू डॅडी.
बघतो.
<laughs> दो तोंड बघ आता करतोय.
चला, त्यांचे झाले फोटोशूट चालू.
अरे असं प्री वेडिंगच्या मध्ये जाईल, डिस्टर्ब होऊन जाईल ते लोक. आता आयफोनचा एकच प्रॉब्लेम आहे, उन्हात गेलो ना उन्हात तर असला म्हणजे ना गरम होतो ना मोबाईल, सगळं फेकून द्या पाण्यामध्ये थंड करायला.
चावायचे नाही बाबू.
आणि आता एसीच्या बाजूला ठेवून त्याला थंड गेला, व्हिडिओ पण अडकतात.
तुझ्या पाणी.
गेलो आणि खूप मस्त हॉटेल होता. आणि आता आम्ही निघलेलो आहे फायनली Damanला जायला. सो आमचं प्लॅनिंग झालेलं आहे तर Damanला जायचा. जशी पण बॅग बिग गाडीमध्ये सर्व भरलेलं आहे. आणि इकडे आहे एस के. सो हॉटेल काय बोलते
तर आता निघलोय आम्ही
बाबूला एक बिस्किटचा पुडा.
जोरात.
सकाळी सकाळी ना, बाबू उठतो ना तेव्हा सकाळी.
आज एवढी गोरी का दिसते कालपेक्षा? आज असा मेकअप काल तुला करायचा होता शपथ. काल नेमकी शूटच्या टाइम का मेकअप केला.
हा, मला सनस्क्रीन दिलीच नाही. काय झालं माहितीये का, खूप आम्ही ना फक्त एक दिवसाच्या स्टे साठी आलतो शिर्डीला आणि एवढे चार दिवस झाले कपडेच नाही नव्हते, एवढी चिडचिड होत होती ना. आणि आता बीचवर झालं तरी तीच कपडे, स्वेटर भेटला होता तो घातला काहीतरी नवीन.
चांगलं वाटतं पण एसके आज ड्रेसिंग.
हा तर बघूया आता तिकडे भेटला तर वन पीस घालून जाते.
अजून एक बटन लाव ना. सो गाईज आता ना आम्ही चाललेलो आहे Damanला. आमचं प्लॅनिंग झालंय तर थोडंसं फिरूया. आणि आज काही गांधी जयंती आहे, काय टेन्शन नाही आपल्याला. तर तिकडनं जाऊ, तिकडनं आपला ह्योच हवे, या हवेने आपण डायरेक्ट जाणार आहे, म्हणजे नॉनस्टॉप जाऊ तर कल्याण. आणि गाडी जरा वेळ चालू ठेवली, गाडीची हालत बघू शकतात. गाडीने एवढी भारी गाडी आहे ना थार, खरं बोलतो मी तेवढी ड्रायव्हिंग केली अख्खी. तर तुम्हाला सांगतो, शोन थोडीशी चालली असेल अर्धा एक तास गाडी फक्त, पण ना गाडीमध्ये थकवा जरा पण जाणवत. आणि डिझेलचा उडा खाल्लाय गाडीने, काही विचारूच नका. डिझेल भरून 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 आमची लागलेली आहे वाट. पण काय नाही, फिरायला एवढं बघायचं नाही. डिझेलसाठीच तर गाडी घेतली. आता मग माझी टाकी मला वाटतं पैसा टाकी ना आता बघ किती असेल माहिती का बाबा, किती गाडी चालली माहिती का तुम्हाला अख्खी? इथे सातशे आणि अगोदर होती ती तर त्यात चारशे, म्हणजे हजार किलोमीटर गाडी चाललेली आहे. सो किती मध्ये चालली ते पण तुम्हाला सांगेल मी. चांगला एव्हरेज दिला आहे गाडीने. तर आता बघा, तर बघा आता पण टाकी आहे अर्ध्याच्या मध्येच टाकी आपली. सो काय नाही, थोडीशी अजून डिझेल टाकायलाच लागेल. डिझेलचा खजिना आहे गाडी. सो
गॉगल लावला आणि ते पण ब्लर का दिसतंय हे काचेला बघ काय आतमध्ये.
<laughs> तुला कालपासून ब्लर दिसत, तुझ्याकडे काच पुसली बा, आता बघा ती गोरी गेली.
हा.
जरा नजारा भारी वाटत बघा. पण ज्या कपड्यांमध्ये आलेले ना त्याच कपड्यांवरती आहे.
एक कपड्यावर पहिल्या दिवशी घातले बघ,
आणि बाबू बोला का ही पॅन्ट आणि हे दोन सेट त्याच कपड्यांवरती आहे.
बघ ना, पहिल्या दिवशी घातला ह्यो, दुसऱ्या दिवशी तो घातला, परत परत दुसरा तो घातला, तर आता परत हात घातला.
अरे
काय करू
फक्त पप्पांनी आणि शुभमनेच कपडे जास्त आणलेले.
मी? शुभमने तर चार चार आणले.
मम्मी दोन आहेत ना, लय हालत खराब आहे. तरी बा फिरलो बोले जाऊन दे, एवढ्या लांब येऊन परत जायचं बोले मुश्किल होतं म्हणून.
तो तो पण एकच घालतोय, सारखा बोलतोय.
तर चला माझा चाय पिऊन जाऊया आपण मस्तपैकी बीच वरती.
फायनली निघलेलो आहे आता आपण, ते म्हणजे चाललोय दमनला. सो लय वर्षांनी दमनला चाललोय.
बीचवर.
आम्ही तर फर्स्ट टाइम चाललोय.
आठवत ना कधी आलेलो,
हो, इथं सिल्वासा आहे लेफ्टला, दमन इकडं.
हां
मग इकडे आलेली मी.
तर कधी आलोय का नाही ते अजून माहिती नाही. आणि इकडनं आपल्या मुंबई किती किलोमीटर नाही का? Two two eight one eighty one आहे आणि दमन दहा किलोमीटरवर आहे.
एकशे एक्क्याऐंशी one eighty one
सो आपण दमनला जाऊया, दहा किलोमीटरवर एन्जॉय करू, मजा करू.
म्हणजे मुंबईला जायला किती टाइम लागेल आपल्याला घरी?
तीन घंटा.
चार
मुंबईला कसं काय?
म्हणजे कल्याणला.
चार तास.
हम्म.
कल्याण चार तास.
तीन चार घंटा
हम्म.
दाखवू
कुठे दमन माहिती आहे तुला?
हे काय इथं समोर
टाक ना, टाक ना माहिती आहे तर.
समोर आहे.
चलो
दमन. मी चार वर्षांनी आलो.
मी मी फर्स्ट टाइम आले.
हा
विचारलं विचारलं ना विचारलं ना
विचारलंय
मी परत होते, मी चार वर्ष झाली.
गुड्डी
मी पण फर्स्ट टाइम आलेला आहे.
मग सगळे सांगतो, मग आम्ही पण सांगतो पहिले आम्ही पहिल्यांदा आलो.
बरोबर आहे. सांगा सांगा सांगा.
मी तर अजून काय दमन, मी दमन काय बघितलंच नाही, आता बघा चाललोय.
मिनी गोवा. पण आज ड्रायडे आहे.
लोग ना
मिनी ब्लॉग आहे ना, सगळ्यांनी आता पाहिले आम्ही एंट्री केलेले. Welcome Daman, thank so much so much.
घेऊ
स्वागत केलं आमचं खूप मस्त या मोठ्याशा एंट्री करून. आणि आता आम्ही चाललेलो आहे दमनमध्ये. सो इकडे बिचारा टेन्शनमध्ये झोपलाय, का दारू पिऊन झोपलाय त्यांना माहिती, कारण का आज ना गांधी जयंतीचं बंदच असं सर्व. तर ठीक आहे, चांगली गोष्ट आहे आम्हाला पण. आणि आपण जाऊया आता दमनमध्ये. तर फर्स्ट टाइम बघूया काय ते नवीन असं फिरायला भेटलं पाहिजे. काय बीच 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 काय. आणि एसकेने मुद्दाम घातलेला आहे व्हाईट टॉप ना बीचवर, मी पण घातलेला व्हाईट, पण एक ना एक शूट होईल.
हे पण वाईट आहे.
आणि आम्ही आम्ही ना पाचच सहा फोटो काढणार आहे, व्हिडिओ काढायला चालताना बस.
मी पण वाईट.
आणि सीधा एसके आणि मी गाडी जाऊन स्लिपिंग. अरे बाबू, बाबू तुझे पण फोटो काढायचे?
प्लॅनिंग आहे.
मग बापूचे नाही काढत.
बाबूजी चालताना व्हिडिओ काढू आपण, ते हात पकडून एसके तिघं चालू का पाण्याचे ते बीचवर. आता काढू शकतो, काढू शकतो.
हे बघ कसं आहे दमन देऊ.
तू पुढे बघ, पुढे बघ.
हो बघतो.
काय इथं काहीच नाही.
तू काहीच नाही, तू ओनली ड्रायव्हर खाली बस
आज बाबूच्या हातात थार आली,
पुढे.
म्हणजे मोठा मोठा बाबू आज थार चालवतोय.
मोठे बाबू.
हा
रन रन रन.
बाबूने प्रगती केली तर मर्सिडीज पण चालू आहे. बाबू काय प्रगतीच नाही करते.
हो
बोल.
चाललो आपण आता.
आता आम्ही चाललो दमनला आणि आता दमलेलो पण आहे.
त्यामुळे
तर बघू आता काय तिकडे जाऊन अजून दमतो का फ्रेश होतोय.
दमनमध्ये जाऊन काय होतं?
फ्रेश होण्यासाठी.
आईचा गॉगल, आईचा गॉगल आम्ही खास गुजरातवरून घेतलाय, कस्टमाइज केलेला आहे. जास्त प्राइस आहे जी गॉगलची.
कोमलने गिफ्ट दिला आहे मला.
मिलियन ना, किती मिलियनचा गॉगल आहे हा?
हे बघ राम सेतू,
M C Stan goggle M C.
M C Stan.
Ram Setu पण आहे.
M C Stan दहा मिलियनचा गॉगल येतो काय
जाऊ दे, राम सेतू नको.
राम सेतू
म्हणजे?
अरे सेतू बितू नको
हे
ते रामाने बांधलेलं समुद्रात ब्रिज.
आता. सेतू, हा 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 तो पूल का
इथे मध्ये ना
आपल्याला कुठे जायचं तो महामाणूस बोलला बघ तिकडे जायचं बस.
हा ना, तू काय राम
वाव, मंदिर बघ किती भारी आहे, बघू शकता तुम्ही मंदिर खूप मस्त मंदिर आहे बघा.
इथे आहे?
वाव, राम मंदिर आहे
काय रे?
काय
का या छोटावाला?
हा,
माहिती ना काही पिकतोय. दमनची पब्लिक असेल ना.
खरंच चांगलं आहे.
मारेल तुम्हाला.
काय रे शुभम, रामाने बांधलेला सेतू इथे आहे?
काय चालू काय?
हो
इथे नाही, किलोमीटर.
मग
हे बघ कसे बंगले आहेत यार.
वा, बंगला किती भारी आहे.
पैसेवाले
वाव, खरंच खूप भारी बंगला आहे.
दुपार
तेच पण
वाव, मस्त आहे दमन यार.
हे पैसेवाले इथं बाबा.
ब्रिज बघ किती भारी ब्रिज आहे. असा ब्रिज ना आपल्याला फक्त फक्त आपल्या मुंबईतच बघायला भेटतो, पण इकडे पण भेटतो आम्हाला.
इकडे मोठी दमन आहे, हे मोठी दमन आहे, नाणे दमन आहे,
हे बीच आहे,
हा ना.
चांगलं
नदी आहे,
दोन प्रकार आहेत.
लोकेशन घ्यावं.
म्हणजे आपलं कसं मुंबई नवी
मला नदी वाटते.
होय, तू इथे येऊन बस.
मुंबई कसं आहे
बीच आलेला आहे आणि खूप सेम असं म्हणजे अलिबाग सारखाच आहे एकदम. तर चांगलं आहे म्हणजे गोष्टी अलिबाग सारखं एकदम शांतता आहे.
पप्पा लावून ठेवलं.
आता बघू, पण पब्लिक तर पाहिजे आहे, कोण नसेल तर मजा नाही बीचवर, भीती वाटेल. आणि उन्हाचा टाइम आहे तर माझा अंदाज कोणच नसेल. बारा एक वाजले ना, सर्वजण आता घरी आराम करतात, चार पाच असं बीचवर येतात बाहेर. तसंच करायचं म्हणजे आता काय फिरासारखं दिसलं नाही आहे डायरेक्ट.
बरे आपल्याला कोण हे राऊंड मारतात रात्रीच्या इकडे,
असं वाटतं मरीन लाईनच आहे.
कोण
इव्हिनिंगला राऊंड मारता इथं लाईटी असते ना.
हा ना, अजून
हे बोट करत नाही हो.
आपल्याला कोण दिसत नव्हतं आणि छोटूसा समुद्र दिसला हा मस्त पैकी.
जे काही एवढं पाणी असं का सामान बाजूला.
आणि झालं बघून मजा आली आम्हाला. आणि इथे बघा बगीचा आहे, गार्डन आहे आणि इथे
चला चला चला.
पुढे एकदम पुढे घे म्हणजे आम्हाला दिसत
पब्लिक आहे थोडीशी.
हे बघ इथे ते
गाडीतून.
हे पण गार्डन आहे.
पक्ष्यांचं संग्रह संग्रहालय अभियारी
हा बघ ना बाबूला आपण
हा थांबवण्याच्या वरती गाडी तर आर्टिकाच्या बाजूला पुढे अजून मग हे काय काय बोलतात ते बाबा, काय चुम्मा काय
पुढे बीच. हा मग
झापूक झुपूक हे झापूक झुपूक पडले.
झापू पण तुझा डायलॉग फेमस झाला झापू झुपू.
बोली काय
बीचवर अशी मच्छीवाले असतात बसलेले ते कुठे?
हे बघ इथे बघ मंदिर बघ, शंकरधाम मंदिर बघ.
वा,
वा भारी. इकडे घे, इथेच घे, घे गाडी घे घे, लय भारी मंदिर भेटला.
इथं झालं ना मोठं.
घे इथे घे,
अरे वा,
हा
एवढं मला आवडलं आता.
इथे टाक मरे टाक. थांब का बाकी आरशांमध्ये आता यायचं कोण उडत उडत.
बाबू जय बाप्पा कुठे बघ किती मोठा जय बाप्पा आहे.
हे बघ इथं कैरी आहे, मस्त कैरी.
वा वा.
मला आज ना आम्ही काहीतरी दाखवणार जन्नत, तर लय भारी पॉईंट भेटलेला आहे. म्हणजे मूर्ती बघायची, शंकरदेवाची मूर्ती बघा किती भारी मूर्ती इथे. वा, हर हर महादेव. इथे बीच आहे, तर सो बीच पण दाखवतो तुम्हाला. बीचचं पाणी एवढं मला चांगलं नाही वाटलं, तर आपण जाऊन बघूया तर कसं आहे. तर लवकरच समजेल आपल्याला. आवाज आलेला आहे आणि खूप आणि खूप घाण आहे. ठीक आहे, पण नाही जाऊ शकत आपल्या तिकडे आपण.
बीच आहे दमनचा. पण ठीक आहे, चांगलं आहे. म्हणजे फक्त पाणी ना ऊपर घाण आहे, माती ते का काय काय आहे. सो एवढी मजा नाही येणार जसे फोटो पाहिजे होते तसं. क्लायमेट तर नाही आहे, काय नाही गोष्टी. आपण आता पूर्ण कंटिन्यू करू. तुम्हाला मंदिर भेटले ना, मस्त पॉईंट भेटले नाही, तो कवर करू आणि मग नंतर पुढचं बघू.
वगैरह है तो लोकेशन थोड़ा अच्छा है वहाँ का. बन जाता है माहौल. हाँ, माहौल बन जाता है थोड़ा.
चलो मग.
मार्केट मार्केट उधर पूरा सब है.
बाबू, त्याला काम करून दे ना. तू कसं डिस्टर्ब करतोय त्याला? हा, डिस्टर्ब करतो का? हा, तुला काय पाहिजे खायला प्यायला सांग ना तू पप्पाला. का पाहिजे बोल, मग देतो. का पाहिजे? त्यांनी घेतले पानपुरी आणि मी मागलं मक्याचा. तर माझा तर खूप भारी झालंय एसके पेक्षा.
बैल बाद में म्हणा.
मस्त बनाया भाई ने. अरे क्या है, मजा आया.
बना अजून इथे भेटते आमचं मांडी घालून खाते.
पचास रुपए में पेट पूजा. ओहो, हमारा बहुत भारी है. पानपुरी खाते का? मजाक करते का? ना, मला नको, सॉरी. आणि गाडीचा कलर होता ब्लॅक, पण बघता बघता मला असं वाटतं वेगळाच कलर काहीतरी वाटतोय, नवीन ब्राऊन वाटतोय. शुभमने लय घाण गाडी केली.
नेव्ही ब्ल्यू कलर झाला.
हा ना, तुम्ही बघू शकता भोलेनाथ. बाजूला बघा समुद्र आहे आणि दमन फोर्टला आलेलो आहे आपण.
दमन फोर्ट तिथे पण आहे किल्ला.
पुढे
तू काय बघतोय?
मासे पकडतात ते. गोव्याला कसे फोटो काढतो तसंच सेम गल्ली भेटलेले आहे. फोटोशूट चालू आहे इकडे सर्वीकडे.
लवासाची
तर तुम्ही बघू शकता लवासा सारखं एकदम पूर्ण पूर्ण फोटोशूट चालू आहे. तर पूर्ण असं कलरफुल घर आहे इथे.
दोन महिन्याचा काय.
हा माझा पण प्लॅनिंग आहे आपल्या बंगल्याला असंच कलरफुल कलर मारायचा आणि आपण आपला बंगला बनवूया ना, तर असंच कलरफुल एकदम बंगला बनवूया पूर्ण आणि पूर्ण सेम. सो हे बघा इकडे दादाची प्री वेडिंग साठी जागा भेटली आहे दमन मध्ये.
दादा प्री वेडिंग इकडेच कर तुम्ही
प्री वेडिंग ए नाचो गाओ पिओ खाओ पिओ नीट लाव. काय झालं? आता सीधी लावली असे सामान काढता आला असं उलटे उलटे
काय झालं ना
सामान कशाला काढायचंय?
डिक्की नाही खोलत. हा मग हे घे
हे चर्च मध्ये राहायचंय काय?
तुम्हाला कपडे काढायचे, शूज काढायचे का तुम्हाला?
काय नाही,
एस केला बरोबर
घालू दे ना मग.
हे भारी वाटतं
समजलं.
शूज काढायचे असतील
आयडिया असते.
हा, आम्ही फायनली आज घातले नवीन बुटं घेतले.
त्यांना.
असे मुहूर्त बघत होतो ना एसके शेवटी आज घातले.
मी नाही.
ते पण का घातले तुम्हाला पॉईंट दाखवतो. चांगला पॉईंट आहे प्री वेडिंगसाठी एकदम आणि एकदम भारी पॉईंट आहे. तो बघायला भेटलेला आहे. ते गोव्याला आपला जसा आहे त्याचा सेम एकदम प्री वेडिंग सारखा बेस्ट पॉईंट आहे नाही एसके? काय बोलते, कसं आहे एसके?
आणि इथे चर्च बघा आतमध्ये.
आपण गोव्याला पॉईंट शोधतो ना. हा चर्च आहे इकडे पहिल्यांदा आणि खूप मस्त आहे.
चर्च बघा ना आतमध्ये पहिलं.
मग आहेच आपली कला. मम्मा पप्पा को टू do do to. इधर आम्हाला पिल्लू चिल्लू किल्लू
तू कोण दिसतो बाबू?
संतू मॉम संतू डॅडी.
बघतो.
<laughs> दो तोंड बघ कसा करतोय.
चला, त्यांचे झाले फोटोशूट चालू.
अरे असं प्री वेडिंगच्या मध्ये जाईल, डिस्टर्ब होऊन जाईल ते लोक आता. चला सावली तर इकडे, इथे बसवून जागा तिथे बसून घेऊया, म्हणजे नंबर पण लावू शकतो आपण, काय टेन्शन नाही. सो बघा अबे इथे बघ क्यूटसा बेबी आहे छोटूसा. बघ मला वाटतं फाय मंथचा असेल हा बेबी.
हे मम्मी जा.
हो जातो जातो.
कसं आहे
सो Pre wedding shooting चालू आहे इथे वाटतं.
लवासा city?
काय बोलते एसके? शाहरुख खान बघा इथे असं पागलपण सगळं काही करतो. पिक्चर कोणत्या पिक्चरची शूटिंग केली तो ना कोई मिल गया. आणि videographer photographer yes nice bro awesome. Finally shoot करून झाला आणि थोडेच फोटो काढले, चार पाच दहा दहा. तर आले दोन तीन तर चांगले फोटो आले.
देखो भाई, सौ दो सौ तीन सौ चार सौ भाई, देखो कैसे हमारे व्यू.
तर व्ह्यू चालले भारी होता.
चला ना, कसं काय ग?
कुठे जायचं?
This is Lavasa,
तिकडे आहे.
हम्म हे घे
mini Lavasa.
गाडीने व्हिडिओ काढतो माशी.
हा या आण गाडी.
तर आमचे बाबू गुजरात फिरला, राजस्थान फिरला. सुरू ए सुरू मॅव कुत्तू दाखव कुत्तू. मस्त व्ह्यू आहे म्हणजे ना एक दोन दिवसासाठी काय बाबा रिलॅक्स यायला चांगलं आहे.
हा, रिलॅक्स आहे ना, टायडिंग नाही यायचं असं.
जवळ आहे आपल्या मुंबईपासून ना एकशे ऐंशी नव्वद नाही दोनशे पकडा दोनशे.
ऐंशी दोनशे दोनशे
आणि पण अलिबागला जाण्यापेक्षा ना दमनला आलेलो बेस्ट आहे. अलिबागपेक्षा एकदम साफ आहे आणि एकदम मस्त आहे. बघा बघू शकता क्लायमेट गोव्यासारखंच आहे, पण गोवा एकदम भारी आहे बोलू शकतो. पण इथे क्लब बी पण असेल बाजूला.
ते प्रति पंढरपूर, प्रति बालाजी, तसं प्रति गोवा आहे.
तर गोव्याला कसे क्लब बी गोव्याला कसे क्लब बी असल्यामुळे जरा मॉल अलग होतो, पण इकडे पण ठीक आहे.
नाही, इथे चिल पीस आहे.
हा इकडे घ्या आता.
मस्त आहे.
हा आज
आयफोनचा एकच प्रॉब्लेम आहे, उन्हात गेलो ना उन्हात तर असला म्हणजे ना गरम होतो ना मोबाईल, सगळं फेकून देवा पाण्यामध्ये थंड करायला.
चढवायचे नाही बाबू.
आणि आता एसीच्या बाजूला ठेवून त्याला थंड गेला आणि व्हिडिओ पण अडकतात.
तुझ्या तुझ्या पाण्यात.
आयफोन असून दीड लाखाचा मोबाईल असून काही फायदा नाही, दीड लाख रुपये वेस्ट आहे आपले. पण असं बोलू शकत नाही आपण, कारण क्लिअरिटी जी आहे ॲपलमध्ये ना ती इतर मोबाईलमध्ये पण आहे. मी नाव ना बदनाम करत. हाय बाबू बाबूच्या आणि एसकेची व्हिडिओ पण लय भारी आली फिरवताना.
इथे पण चांगली पण
बाबू
तिकडे चांगला नाही वाटत, गाडीत बसल्याला भारी वाटतं फोटो व्हिडिओ भारी मस्त व्ह्यू होता.
हा ते उन्हात दिसत नाही ना, उन्हात जवळ होतं.
बाबाची टोपी आणि बाबा आमचा आज बसला उघडा.
आपण चंबूर बीचला होतो, गोवा बीचला. नाही, आजचं आजचं आपलं होतं फिरून प्लॅनिंग
कपडे नाही घातले पप्पानी सगळे पार. नाही, मी काय कपडे घातले, टोपी घालून बसले.
बघू, बरं झालं बघून.
छोटं झालं तुम्ही आता.
नेक्स्ट टाइम प्लॅनिंग करू त्याच्या बरोबर.
शनिवार निघायचे आता मुक्काम करत
हम्म.
बाबू की टोपी पहनाए तो
रविवारी यायचं.
किती झालं ऑफिस?
कुछ अलग ही लग.
लोरी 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 माझी कोरी. सो गाईज, असं जेवलो ना, काय सांगू तुम्हाला, पूर्ण ताव मारला, अख्खे ताटबीट संपले. फक्त व्हेजचं थोडीशी बाकी राहिली, बाकी नॉनव्हेज फिनिश. आणि आपलं आता नवरात्रीनंतर टाकू डायरेक्ट, कारण का नवरात्रीत खात नाही आम्ही पण नऊ दिवस, नंतर ऍक्टिव्ह करू.
साधं बिसलरीचं पाणी भरून घ्यायला लागेल त्याच्या बॉटलमध्ये.
करू. तर गाईज, आम्ही फायनल जेवण केलं होतं ओमकार हॉटेलला आणि खूप मस्त टेस्टी होता. आपला हॉटेल कुठे?
आपलं हॉटेल आहे मनोरपासनं मुंबईकडे जाताना चार पाच किलोमीटर पुढे.
चार पाच किलोमीटर पुढे. खूप मस्त टेस्ट होती आणि मस्त आलं एकदम जेवण. तो चला, बाय बाय, भेटू परत येऊ एकदा.
Thank you.
तर आमचं पण जेवण करून झालं, आम्ही थांबलेलो आहे जाता जाता आणि खरंच चांगली मजा आली. एक्सप्रेस हवे मेनवाला हे बघा, एस के अजून काय.